annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ योजना सर्वांना माहिती की व्यवसायासाठी योजना आहे. याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना आणि गटकर्ज व्याज परतावा योजना अशा दोन योजना ह्या बँके थ्रू राबवल्या जातात. याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना जी आहे ही आपण समजून घेऊया नक्की कशी आहे. तर वैयक्तिक व्याज परतावा आपली ही योजना जी आहे ही पंधरा लाखाची योजना आहे. समजा तुम्ही पंधरा लाखापर्यंत कर्ज बँकेतून घेतलं व्यवसायासाठी, कोणत्याही व्यवसायासाठी, तर त्याला महा annasaheb patil mahamandal ही पाच ते सात वर्षापर्यंत सरासरी बारा टक्के व्याजदराने व्याज परतावा तुम्हाला माघारी करतं. म्हणजे तुम्ही पंधरा लाखापर्यंत कर्ज कितीही घेऊ शकता, म्हणजे तुम्ही पाच लाख घ्या, दहा लाख घ्या, बारा लाख घ्या किंवा पंधरा लाख घ्या. तर याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करावं लागतं, तुम्हाला annasaheb patil आर्थिक विकास महामंडळाचं सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता हे ह्याला स्वतंत्र वेबसाईट आहे. तुम्ही जर वेब उद्योग dot Mahaswayam dot G O V dot in स्वतंत्र annasaheb patil mahamandal जरी गुगलला तुम्ही टाकलं, सर्च केलं तरी तुम्हाला स्वतंत्र वेबसाईट येईल. वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता. याच्यावर तुम्ही annasaheb patil आर्थिक विकास महामंडळाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला Aadhaar card, PAN card, ration card, शाळा सोडल्यास दाखला आणि चालू वर्षात तहसीलदारांचा उत्पन्न दाखला किंवा कुणाचा I T R असेल तर I T return file. कुटुंबाचं उत्पन्न ही आठ लाखाच्या आत असावं.